चाणजे ग्रामपंचायत हद्दीतील शक्करपीर येथे शिवसेना ठाकरे पक्षाच्या शाखेचे उद्घाटन. माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. उरण दी बावीस विठ्ठल ममताबादे. उरण तालुक्यातील चाणजे ग्रामपंचायत हद्दीतील शक्करपीर येथे शिवसेना ठाकरे पक्षाच्या नवीन शाखेचे उद्घाटन रायगड जिल्हाप्रमुख तथा माजी आमदार मनोहर शेठ भोईर, उपजिल्हाप्रमुख नरेश रहाळकर, उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर व उरणचे माजी नगराध्यक्ष गणेश शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश केला. नवीन स्थापन झालेल्या शिवसेना शक्करपीर शाखेच्या शाखा प्रमुखपदी अशफाक शेख व उपशाखा प्रमुखपदी इर्शाद मेमर यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी मार्गदर्शन करताना माजी आमदार मनोहर शेठ भोईर, उपजिल्हाप्रमुख नरेश रहाळकर, उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर व उरणचे माजी नगराध्यक्ष गणेश शिंदे यांनी सांगितले की इथल्या स्थानिक समस्या रस्ते, पाणी, गटारे सोडवण्यासाठी शिवसेना कटिबद्ध राहील व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण जास्तीत जास्त शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करावे असे आवाहन करून सर्वांचे शिवसेना ठाकरे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उरण शहर संपर्क प्रमुख गणेश म्हात्रे, नगरसेवक अतुल ठाकूर, नगरसेवक समीर मुखरी, शहर संघटक महेश वर्तक, युवासेना शहर प्रमुख आशिष गोवारी, महिला आघाडी उपजिल्हा संघटिका ममता पाटील, उपतालुका संघटिका सुजाता पाटील, अल्पसंख्याक सेलच्या तालुका अध्यक्षा हुसेना शेख, शाखा संघटिका हसीमा सरदार, वाहतूक सेनेचे विभाग अध्यक्ष संतोष पाटील, उपशाखा प्रमुख शाहरुख गडी, फतेही खान, इकरार शेख, गटप्रमुख उमेश भंडारी व शक्करपीर येथील कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हार पण आधी घालून ठेवला. आता नारळ फोडा. जबाबदारी असते, ती जबाबदारी शिवसेना संघटना आज पार पडत आहे. आणि काही झालं तरी आम्ही घाबरणार नाही. आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये मनोहर भोईर शिवसेनेचा आमदार निवडून आणणार ही शपथ घेऊन आम्ही काम
मनोहर शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपले हक्काचे मराठी channel Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.